नमस्कार, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण म्हणजे आम्ही घेऊन आले आहे नवीन व्हिडिओ. नवीन व्हिडिओ म्हणजे नवीन वेगळ्या माहितीसोबत तुम्हाला एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आज बघणार आहे आपण लसूण किती दिवसात काढायला येतो, म्हणजे त्याची आपण harvesting किती दिवसात करू शकतो. लावल्यापासून आपण हा लसूण चार ते साडेचार महिन्यात काढायला येतो. एकशे तीस दिवस किंवा एकशे पन्नास दिवसामध्ये आपण हा लसूण काढला गेला पाहिजे, तर तो चांगला टिकतो, आपला खूप दिवस टिकतो. तर आपण त्याला एक मस्त आता हा लसूण झालेला आहे आपला, चार साडेचार महिनेच लसूण झालेला आहे हा. तर आपण हा लसूण आता घेणार आहे उपटून. हवा तुम्हाला दाखवते मी कशा पोझिशनला हा लसूण आहे. अगदी चांगला मस्त झालेला आहे हा, कांड्या मस्त मोकळ्या व्हायला लागलेल्या आहे आणि पूर्ण रसायन खाली उतरलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हा लसूण आता काढून घेणार आहे. सगळा लसूण आता घेणार आहे मी काढून, अशा जुड्या जुड्या करून एक आपण मस्त त्याला कशाच्या तरी कापडाखाली झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण जुड्या बांधून घेणार आहे. हे बा अशा पद्धतीनं हा लसूण निघालेला आहे. आणि आता हा सगळा लसूण काढून केलेला आहे रेडी. आता सगळा लसूण काढलेला आहे, एका दिवसात काही ब जुड्या बांधून होणार नाही, त्याच्यामुळे ना आता हा ठेवणार आहे झाकून आणि नंतर आपण बनवणार आहे त्याचा वेगळा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.